खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
हॅलो अमजद भाई, बोलो ना. बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. काल दुपारी बीड शहरामध्ये शासकीय नर्सिंग महाविद्यालयाच्या मुली सर्वे करत असताना दोन तरुणांनी त्यांची छेड काढली. या घटनेची गांभीर्य पाहून नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्या आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी बीड शहर पोलीस स्टेशन गाठलं. या ठिकाणी त्या दोन तरुणाच्या विरोधात तक्रारी दाखल केली. आता जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी स्पष्ट आदेश देण्यात आलेत बीड शहर पोलिसांना की 24 तासाच्या आत या प्रकरणामध्ये चार्जशीट दाखल करावी आणि जे काही आरोपी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, असं स्पष्ट सांगण्यात आलं आहे. काय म्हणतायत बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ, तुम्हीच पहा.
काल ज्या प्रकरणामध्ये एका नर्सिंगमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची छेडछाड झाली होती, वाईट वर्तन झालं होतं, त्या प्रकरणामध्ये आपण तात्काळ आरोपी अटक करू शकलेलो आहोत आणि यामध्ये चार्जशीट लवकरात लवकर म्हणजे 24 तासात पाठवण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक सरांनी दिले आहेत, जेणेकरून माननीय न्यायालयाला आपल्याला विनंती करता येईल की अशा काही केसेस ज्या आहेत, ज्या केसेसमध्ये महिला आणि मुलीवर अत्याचार होतो, अन्याय होतो, अशा केसेसमध्ये फास्ट ट्रॅकच्या कोर्टात खटला चालावा आणि अशा केसेसमध्ये जर पुरावे भरपूर मिळालेले असतील तर कोर्टामध्ये याच्या कन्व्हिक्शनसुद्धा, शिक्षासुद्धा आरोपीला आपण लवकरात लवकर करू शकतो.
दिला आहे. आमचा डायल 112चा रेकॉर्ड टाईम जिल्ह्याचा सर्व 5 मिनटं ॲव्हरेज टाईम आहे. 5 मिनिटाच्या, 5.5, 6 मिनिटाच्या आत आम्ही स्पॉटवर पोहोचतो डायल 112 तक्रार केल्यानंतर. त्याचप्रमाणे नवीन पोलीस अधीक्षक सर यांनी एक QR code जारी केलेला आहे. आम्ही बसस्टँड, शाळा, कॉलेजेस या ठिकाणी हा QR code लावलेला आहे. या QR कोडला स्कॅन करून तुम्ही कंप्लेंट नोंदवू शकतात. SP ऑफिसला 24/7 या QR कोडला निरीक्षण करणारी टीम आहे. आम्ही तात्काळ मदत लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. ही उपाययोजना आम्ही राबवत आहोत यामध्ये. आणि महिलांच्या आणि मुलींच्या अशा प्रकरणामध्ये संवेदनशीलता दाखवण्याचे कडक आदेश माननीय पोलीस अधीक्षक यांचे जारी आहेत. त्यासाठी आपण दामिनी पथकसुद्धा ॲक्टिव्ह केलेलं आहे, DB team active केलेली आहे. आम्हाला अशा बऱ्याच ठिकाणी बिलकुल झिरो टॉलरन्स ठेवायचा आहे. असं बिलकुल काही टॉलरन्स खपून घेतल्या जाणार नाही अशा गोष्टी.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.